विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रश्न घेऊन आलो आहे माय मराठी युट्यूब चॅनलवर. तर बघा, या ठिकाणी आपण पाहतोय की पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे आणि तो प्रश्न विचारलेला आहे पिंपरी चिंचवड पोलीस या ठिकाणी दोन हजार चोवीस ला. काय म्हणते, विरामचिन्हावरचा हा प्रश्न आहे. मामा मला अमेरिका बघायचा आहे, यामध्ये कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला संबोधण्याची क्रिया करतो किंवा हाक मारतो किंवा आवाज देतो त्या त्यावेळेस आपण संबोधन चिन्ह या ठिकाणी आपण वापरत असतो. या ठिकाणी संबोधन चिन्ह म्हणजे नेमकं कोणतं, तर संबोधण्याची क्रिया म्हणजेच या ठिकाणी स्वल्पविराम असते. काय असते? स्वल्पविराम. म्हणजेच मामा याच्यानंतर या ठिकाणी स्वल्पविराम पाहिजे आणि पुढे पाहिजे मला अमेरिका बघायचं आहे. बघ ना बाबा, आमचं काय म्हणणं आहे, पण मामा थांबतोय म्हणजे काही वेळापुरता थांबतोय आणि पुढे निघतोय. मामा मला अमेरिका बघायचं आहे हे म्हणत असताना नेमकं कोणतं चिन्ह पाहिजे, तर या ठिकाणी पाहिजे स्वल्प विराम. ओके.